ऑक्टोबर उजाडला तरी लाडकी बहिणीला सप्टेंबरचे पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. तर सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेत आता लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे तरी सप्टेंबरचे पैसे आले नाहीत, त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाला आहे. तर लाडकी बहीण योजनेत सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर गेला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. दरम्यान सप्टेंबरचा हप्ता देखील पुढे गेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिवाळीत देखील पैसे येऊ शकतात. जर हा हप्ता आणखी लांब गेला तर ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. सणाचे औचित्य साधून महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिवाळी आहे, त्यामुळे या कालावधीत कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. दरम्यान आता लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधराशे रुपयाची वाट पाहावी लागत आहे. तर दिवाळीची दिवाळी सणाचे औचित्य साधून लाडक्या बहिणीच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता जमा होऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही.